विंझरगावच्या कमानीतून बाहेर आल्यानंतर एक डांबरी रस्ता लागतो. तिथून जर थोडं उजवीकडे गेला आपण की पुढेच डाव्या हाताला अमृतेश्वर कॉलेज आहे आणि त्याच्या जस्ट अलीकडेच एक कच्चा रस्ता खाली डाव्या साईडला खाली उतरतो. त्या रस्त्याने खाली आलो आपण स्ट्रेट नदीपाशी पोचतो, ज्याच्या पलीकडं साखरगाव आहे आणि त्याच्या पुढे गुंजवणे, असा प्रवास आहे. विंझरवरून पुढे आल्यानंतर जो आपलं नियोजन होतं नदी पार करण्याचं, त्यात काय आपल्याला यश आलं नाही, कारण की धरणाचं पाणी सोडलं त्यामुळे नदीची पात्रता भरपूर वाढले. त्याच्यामुळे जर आपण विंझरवरून खाली येताना जर नदी पार करायची आहे आणि आपल्याला साखर गावाला जायचं आहे तर दोन मार्ग आहेत. एक आपण जे विंझरच्या कमानीमधून बाहेर पडतो आणि तिथं उजवीकडे जर डावीकडे जायचं, खांबवडी नावाचं गाव आहे, तिथून एक शॉर्टकट आहे जो बंधाऱ्यापर्यंत येतो. किंवा जर बंधाऱ्याने न येता जर डांबरी रस्त्याने येत असेल तर तिथेच सरळ पुढे जाय, खांबवडीपासून पुढे स्ट्रेट मार्गसनीला एक रस्ता जातो, मार्गसनी नावा गा गावाचं नाव आहे. तिथून तो डांबरी रस्ता थेट साखर गावापर्यंत पोहोचतो आणि तिथून पुढे तो गुंजवण्याकडे जातो. बंधाऱ्यापासून आपण पुढं आलो आहे साखर गावामध्ये. तिथून आपण आता पायी चाललो आहे गुंजवणे दरवाजाकडे, गुंजवणे गावाकडून. पहिल्या दिवसाचं टार्गेट समोर दिसतंय, राजगड. तिथे आज मुक्काम.